नमस्कार. आयुर्वेदात अनेक औषधांना अमृताची उपमा दिली आहे, पण त्यातलं सगळ्यात उत्तम औषध कोणतं जे असंख्य रोगांचा उपचार करू शकतं, शिवाय ज्याचे काही साईड इफेक्ट्स नाहीत आणि ज्याला रसायन म्हणजे आयुष्य वाढवणारं म्हटलंय, असं आयुर्वेदाच्या ग्रंथातलं सगळ्यात पॉप्युलर औषध कोणतं असं तुम्ही मला विचारा तर सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर येणारं नाव म्हणजे triphala. सर्वसामान्य लोकांना या औषधाचा परिचय असतो किंवा किमान नाव तरी माहिती असतं. भारतामध्ये आयुर्वेद आपल्या जीवनाचं, दैनंदिन जीवनाचं एक अविभाज्य अंग आहे. त्यामुळे triphala म्हणजे काय आणि कशासाठी वापरतात एवढं प्राथमिक ज्ञान अगदी प्रत्येकाला असतं. तरीही आयुर्वेद शास्त्रानुसार त्रिफळाचे शास्त्रीय फायदे कोणते, ते कोणी घ्यावं, कसं घ्यावं, वेगवेगळ्या प्रकृतीसाठी कुठल्या औषधांबरोबर घ्यावं, ही सगळी माहिती आपण आजच्या YouTube व्हिडिओतून समजावून घेणार आहोत. मी तर म्हणते की प्रत्येक घरामध्ये हे त्रिफळा चूर्ण असायलाच हवं. ते का हे समजून घेण्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या YouTube चॅनलमध्ये. Arham आयुर्वेदचे जे सबस्क्रायबर्स आहेत, जे प्रेक्षक आहेत, ते फार अभ्यासू आहेत आणि शास्त्रशुद्ध माहिती ऐकायला ते नेहमी उत्सुक असतात, हे मला वारंवार जाणवत असतं. म्हणूनच वेगवेगळ्या विषयांची आयुर्वेदाच्या ग्रंथातली शास्त्रीय माहिती अभ्यासपूर्वक तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी करत असते आणि त्याला तुम्हा सगळ्यांची दादही मिळते, म्हणूनच आमचा उत्साह आणखी वाढतो. आयुर्वेदाचे जे महत्वाचे मूलभूत ग्रंथ आहेत ना, म्हणजे चरक संहिता, सुश्रुत संहिता आणि अष्टांग हृदय हे आहेत आयुर्वेदाचे महत्वाचे ग्रंथ. या तीनही ग्रंथांमध्ये त्रिफळाची प्रशंसा केली आहे. याला म्हटलं आहे रसायन, याला म्हटलं आहे संजीवनी आणि वेगवेगळ्या व्याधींमध्ये, वेगवेगळ्या औषधांमध्ये त्रिफळाचा फार सुंदर उपयोग आयुर्वेदाने केला आहे. बरेचदा triphala म्हणजे फक्त पोट साफ होण्यासाठी घेण्याचं औषध असा एक गैरसमज सामान्यांमध्ये प्रचलित झालेला आहे. पण त्रिफळाचा फक्त तेवढाच उपयोग नाही बरं का, त्याचे इतर असंख्य फायदे आहेत आणि आपल्या आरोग्यासाठी हे फारच उपयुक्त आहे. सर्वात आधी नेमकं triphala म्हणजे तर काय, तर तीन फळांचं हे कॉम्बिनेशन आहे, म्हणून triphala. ही तीन फळं कोणती, तर हिरडा, बेहडा आणि आवळा. आणि या कॉम्बिनेशनचे 5 महत्वाचे फायदे कोणते ते आपण आज पाहणार आहोत. त्रिफळाचा पहिला फायदा होतो तो पचनासाठी. हे जे कॉम्बिनेशन आहे ना, त्यातलं प्रत्येक औषध म्हणजे हिरडा, बेहडा आणि आवळा हे तीनही पचन सुधारण्यासाठी मदत करणार आहेत आणि त्यातही यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते पचनासाठी सर्वोत्तम.
बरेचसे रोग अपचनापासून सुरू होतात. अग्नी बिघडला की आरोग्य बिघडतं असा मूलभूत सिद्धांत आहे. म्हणून भूक न लागणं किंवा जड जेवणामुळे होणारं अपचन, पोट साफ न होणं, यामुळे पुढे उद्भवणारं अम्लपित्त, पोटाच्या तक्रारी या सगळ्या प्रकारांमध्ये त्रिफळा नियमित घेतलं तर फार छान फायदा होतो. कारण काय तर हे अग्निदीपन आहे, म्हणजे पचनशक्ती वाढवणार आहे. त्याचबरोबर पोट साफ करण्यासाठी, मलशुद्धीसाठी त्रिफळा उपयुक्त आहे. आणि ही मलशुद्धी किंवा शरीरशुद्धी करण्याचं काम त्रिफळा फार सौम्यपणे करतं. म्हणजे हे तीव्र शोधन नाही, तीव्र लॅक्झेटिक नाही, ज्यामुळे जुलाब होतील किंवा पोटात कळ येईल असे काही असे दुष्परिणाम होत नाहीत. तर जर योग्य मात्रेत त्रिफळा घेतलं तर सुखपूर्वक मलशुद्धी होते आणि त्रिफळाचे इतर फायदेही मिळतात. म्हणूनच हे एक लोकप्रिय औषध झालेलं आहे. <coughs> दुसरा गुण त्रिफळाचा पुढचा महत्वाचा तो आहे मेदोहर. म्हणजे शरीरात जिथे जिथे मेद जमा झालाय, अनावश्यक चरबी आहे, त्याला आपण वाढलेलं वजन म्हणू शकतो किंवा फॅट्स किंवा रक्तवाहिन्यांमधलं कोलेस्ट्रॉल हे सुद्धा एक अनवॉन्टेड फॅटच आहे. हे सगळं शुद्ध करण्याचं किंवा डिटॉक्स करण्याचं काम त्रिफळा फार छान करतं. त्रिफळाचा जो तुरटपणा आहे त्यामुळे विशद गुण निर्माण होतो. विशद म्हणजे काय तर स्वच्छ करणारा. जो चिकटपणा रक्तवाहिन्यांमध्ये साचलाय किंवा शरीरात जो मेद जमा झालाय तो कमी करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी त्रिफळा उपयुक्त आहे. त्रिफळा घेतल्यामुळे वजन कमी करायला मदत कशी होते तर त्रिफळामुळे अग्निदीपन होतं, पचनशक्ती इम्प्रूव्ह होते, हे तर आपण पाहिलंच. त्याचबरोबर आणखी काय होतं तर मेटाबॉलिक रेट बूस्ट होतो. आता नेमकं मेटाबॉलिक रेट म्हणजे काय तर आपलं शरीर कोणत्या स्पीडनं घेतलेल्या कॅलरीज बर्न करतंय त्याला आपण म्हणतो मेटाबॉलिक रेट. जेव्हा हा कमी असतो तेव्हा जो काही आपण आहार घेतो त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होत राहतं आणि वजन वाढत राहतं. जेव्हा हा मेटाबॉलिक रेट वाढतो किंवा बूस्ट होतो तेव्हा आहाराचं रूपांतर चरबीमध्ये होण्याचा स्पीड कमी होतो. तर त्रिफळा हे असं औषध आहे ज्यामुळे मेटाबॉलिक रेटमध्ये सुधारणा होते आणि त्यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. जर तुमचं वजन खूप जास्त असेल तर तुम्ही त्रिफळा चूर्ण आणि मध हे कॉम्बिनेशन घेऊ शकता. मधही कफनाशक आहे, मेदनाशक आहे, हे आपण या व्हिडिओतून पाहिलेलं आहेच. तिसरा गुण आहे त्रिफळाचा उत्तम रसायन. आयुर्वेदामध्ये रसायन म्हणजे काय तर जे सगळ्या शरीर घटकांचं अत्युत्तम पोषण करणारं सर्वोत्तम औषध आहे ते म्हणजे रसायन. आधुनिक काळात अनेक संशोधकांनी अनेक संशोधनांमध्ये, रिसर्चमध्ये हे सिद्ध केले की त्रिफळामुळे जे फ्री रॅडिकल्स आहेत ज्यामुळे शरीराच्या पेशींची झीज व्हायला लागते ती रोखण्यासाठी मदत होते, कारण याच्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज भरपूर आहेत.
ही जी रसायन औषधं आहेत या कॅटेगरीमधली, ती प्रतिकार क्षमता देखील वाढवतात, आयुष्याची गुणवत्ता वाढवतात, शरीर घटकांची झीज कमी करतात आणि सगळ्या शरीर घटकांना, सप्तधातूंना एक प्रकारचं प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतात. त्यामुळे जी एजिंगची प्रक्रिया आहे, म्हणजे वय वाढण्याची किंवा वार्धक्याची, त्याचा स्पीड कमी होतो. तरुण एनर्जेटिक राहण्यासाठी ही रसायन कॅटेगरीतली सगळी औषधं मदत करतात. त्यामुळे सुरकुत्या पडणे, डोळ्यांची शक्ती मंदावणे म्हणजे दृष्टी मंदावणे किंवा थकवा येणे, केस पांढरे होणे, केस गळणे, ही जी काही वार्धक्याची, वय वाढण्याची लक्षणं आहेत ती कुठल्याही वयात असू दे, कुठल्याही अवस्थेत होत असली तरी ती रिव्हर्स व्हायला या रसायन औषधांमुळे मदत होते. हा रसायन इफेक्ट कधी मिळेल तर जेव्हा ही औषधं शास्त्रोक्त विधीनं योग्य प्रमाणात नियमितपणे घेतली तरच मिळेल. त्रिफळाचा चौथा महत्त्वाचा फायदा आहे केसांसाठी. या औषधाला आयुर्वेदामध्ये म्हटले केश्य, म्हणजे काय तर केसांच्या सगळ्या समस्यांमध्ये उपयुक्त. केस गळणं असू दे किंवा लवकर पांढरं होणं किंवा केसांची ग्रोथच होत नाही, अशा सगळ्या समस्यांमध्ये त्रिफळाचा उपयोग होतो. कारण काय तर त्रिफळामुळे वात, पित्त, कफ या तीनही दोषांचं संतुलन साधण्याचं काम होतं. केसांच्या बऱ्याच समस्या ज्या असतात त्या वात आणि पित्त हे दोन दोष वाढल्यामुळेच होतात. म्हणजे काय तर शरीरातला कोरडेपणा आणि शरीरातली उष्णता. जर तुमचे केस कोरडे असतील, लवकर तुटत असतील, त्यांची ग्रोथ फार होत नसेल तर एक चमचा त्रिफळा चूर्ण रोज सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी घेतलं तर खूप फायदा होतो. कशाबरोबर घ्यायचं तर गरम पाणी 1 कप आणि 2 चमचे शुद्ध घरी बनवलेलं तूप अशा कॉम्बिनेशन बरोबर तुम्ही त्रिफळा घेऊ शकता. यामुळे शरीरातला वाढलेला वात आणि पित्त कमी होतं आणि केसांना, डोळ्यांनाही त्याचा फायदा होतो. केसांच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये बाह्य उपयोग करण्यासाठी देखील त्रिफळा उपयुक्त आहे. म्हणजे केस धुण्यासाठी तुम्ही त्रिफळा चूर्ण स्क्रब सारखं वापरू शकता किंवा त्रिफळाचा काढा वापरू शकता किंवा हेअर पॅकमध्ये त्रिफळाचा वापर करू शकता. त्यामुळे कोंडा आहे किंवा केसांच्या मुळाशी जी त्वचा आहे तिच्या ज्या समस्या असतील त्या कमी व्हायला मदत होते. आता त्रिफळाचा पाचवा उपयोग आहे बाह्य उपयोगासाठी. बऱ्याच वेळा त्रिफळा बाह्य उपयोगासाठी वापरला जातो कारण हा जंतुघ्न आहे, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि सूज कमी करणार आहे. त्यामुळे त्रिफळा काढ्याचा महत्त्वाचा उपयोग मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये करते तो मूळव्याध किंवा फिशर असलेल्या पेशंट्समध्ये शेक घेण्यासाठी किंवा ज्याला आपण सिट्स बाथ म्हणतो त्यासाठी. मूळव्याध किंवा फिशर असताना जेव्हा रक्तस्राव असतो, सूज आलेली असते, वेदना होत असतात, पोट साफ होत नाही, अशा वेळी त्रिफळा आणि इतर काही औषधांचा गरम काढा करून त्यामध्ये बसवून पेशंटला शेक दिला तर अक्षरशः 2 दिवसात तक्रारी बऱ्याच कमी होतात. हा माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे.
याच कारणामुळे जे त्वचारोग आहेत किंवा पिंपल्स आहेत, बऱ्या न होणाऱ्या जखमा आहेत, सोरियासिस सारखे त्वचारोग आहेत, त्यामध्ये त्रिफळा काढ्याचं धावन करावं असा निर्देश आयुर्वेदाच्या अनेक ग्रंथांमध्ये दिलेला आहे. जेव्हा पिंपल्स असतात आणि त्यामध्ये पस होतो, ते दुखतात, लाल होतात किंवा त्वचेच्या काही तक्रारी असतात, तिथे वारंवार फंगल इन्फेक्शन होत असतं, खाज येत असते, अशा ठिकाणी जंतुघ्न असल्यामुळे त्रिफळा चूर्णाचा वापर स्क्रब सारखा करता येतो किंवा त्रिफळाचा काढा करून जखम किंवा तेवढा भाग धुण्यासाठी वापर केला जातो याचा. जेव्हा डायबिटीसमुळे जखमा होतात त्या ब्लड शुगर जास्त असल्यामुळे लवकर भरून येत नाहीत. अशा जखमांमध्ये त्रिफळा काढा जर धावनासाठी वापरला तर ती जखम लवकर बरी होते, शिवाय त्यामध्ये इन्फेक्शन होत नाही, चिघळत नाहीत त्या जखमा. या डायबिटीसच्या जखमांमध्ये किंवा एकंदरच शुगर जास्त असताना त्रिफळा पोटातूनही घेतलं तर त्याचा दुहेरी फायदा होतो. याशिवाय ओरल हेल्थ म्हणजे दातांचं, हिरड्यांचं आरोग्य त्रिफळामुळे उत्तम राहतं हे एका रिसर्चनंच प्रूव्ह केलेलं आहे. म्हणजे त्रिफळाच्या काढ्यानं जर गुळण्या केल्या नियमितपणे तर दातांचं, हिरड्यांचं आणि एकूण जे मौखिक आरोग्य आहे ते सुधारतं असे या संशोधनात सिद्ध झालं. जे स्टँडर्ड माउथवॉश आहेत, महागडे आहेत, केमिकल माउथवॉश आहेत, त्यांच्या इतकंच त्रिफळाचा काढा इफेक्टिव्ह सिद्ध झाला या संशोधनामध्ये. शिवाय या केमिकल माउथवॉशच्या तुलनेत त्रिफळाचा काढा खूप स्वस्त आहे, सगळ्यांना सहज उपलब्ध होऊ शकेल असा आहे. त्रिफळा चवीनं तुरट आहे, किंचित आंबट आहे, त्यामुळे तोंडातला जो कफ आहे किंवा चिकटपणा आहे किंवा जी बॅक्टेरियल फंगल ग्रोथ होते ती कमी करण्याचं काम त्रिफळाच्या काढ्याने होतं. कारण त्रिफळाचा सगळ्यात महत्त्वाचा गुण आपण पाहिलाय तो आहे जंतुघ्न, आणि जो तुरटपणा आहे त्यामुळे विशद म्हणजे स्वच्छ करण्याचं कामही त्रिफळा करतं. म्हणून दंतरोगांमध्ये वारंवार दात किडतायत किंवा तोंड येतंय अशा वेळी मौखिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा प्रिव्हेंटिव्ह, तुम्हाला जर दातांच्या काही समस्या नसतील तरी होऊ नयेत म्हणून तुम्ही त्रिफळा काढ्याचा वापर केला तर खूप फायदा होतो. या सगळ्या समस्यांना प्रतिबंध व्हायला मदत होते त्रिफळाच्या काढ्यामुळे. आता नेत्ररोगांमध्ये देखील त्रिफळाचा बाह्य वापर केला जातो, पोटातून तर केलाच जातो, पण सध्याच्या काळात सगळ्यांना डोळ्यांच्या तक्रारी वाढतायत. कारण काय तर वाढता स्क्रीन टाइम आहे, प्रदूषण आहे, तणाव आहे, जागरण आहे इत्यादी. तर जेव्हा डोळ्यांची आग होते किंवा डोळ्यांच्या काही समस्या आहेत, दृष्टी मंदावली आहे, त्यावेळी त्रिफळाचा काढा करावा. तो 5-6 पदरी कापडातून गाळून घ्यावा, म्हणजे त्यामध्ये त्रिफळा चूर्णाचा एकही कण येणार नाही. आणि या काढ्याच्या पट्ट्या डोळ्यांवर ठेवाव्या. साधारण 15 ते 20 मिनिटं अशी पट्टी डोळ्यांवर ठेवली तर त्यामुळे डोळ्यांचं पोषण होतं आणि डोळ्यांच्या बऱ्याच तक्रारी, आग आहे किंवा डोळ्यांमध्ये सूज आहे, त्या तक्रारी कमी व्हायला मदत होते.
तर मंडळी, हे झाले त्रिफळा या कॉम्बिनेशनचे 5 महत्वाचे उपयोग. पहिलं पचन, दुसरं वजन कमी करण्यासाठी, तिसरं आहे रसायन आणि चौथं आहे केसांसाठी. पाचवा आपण पाहिला उपयोग तो आहे बाह्य उपयोगासाठी. अर्थात या व्यतिरिक्त अनेक तक्रारींमध्ये त्रिफळा चूर्ण वापरता येतं. आयुर्वेदाच्या तर अनेक औषधांमध्ये त्रिफळाचा उपयोग केला जातो. अशी फारच कमी औषध आहेत बरं का की जी अनेक रोगांमध्ये वापरता येतात किंवा वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये वापरता येतील अशी फार कमी औषध आहेत. तरीही त्यातलं महत्वाचं औषध आहे ते म्हणजे त्रिफळा. याला अमृता किंवा संजीवनी म्हटले ते याच्या याच गुणांमुळेच. म्हणूनच मी म्हणत असते की त्रिफळा हे औषध किंवा कॉम्बिनेशन तुमच्या घरात असायलाच हवं, प्रत्येकाच्या घरात असायला हवं आणि सगळ्यांनी ते नियमितपणे घ्यायला हवं. त्याचं कारण तुमच्या आता लक्षात आलंच असेल की हे फक्त आजारी व्यक्तीसाठी किंवा काही तक्रार असतानाच वापरावं असं नाही, तर स्वस्थ व्यक्तींनी रसायन म्हणून नियमित घेण्यासाठी हे एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. आता कुठलं त्रिफळा चूर्ण घ्यायचं तुम्ही मला विचाराल, तर बऱ्याच ब्रँड्सचं, बऱ्याच कंपन्यांचं त्रिफळा चूर्ण बाजारात मिळतं. तुम्ही कुठलंही खात्रीचं त्रिफळा चूर्ण नियमित वापरू शकता. arham ayurved ही मी स्वतः बनवलेली काही उत्पादनं उपलब्ध आहेत आणि तुम्हाला हे शुद्ध त्रिफळा चूर्ण ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही Arham आयुर्वेदच्या व्हॉट्सअप नंबरवर तुमची ऑर्डर देऊ शकता. हा नंबर नक्की नोट करून ठेवा. आजची माहिती तुम्हा सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला उपयोगी पडेल याची मला अगदी खात्री आहे. तर ही माहिती आता तुमच्यापर्यंतच ठेवू नका, तर तुमच्या परिचितांना, तुमच्या कुटुंबियांना देखील अवश्य पाठवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, कारण जशी जशी सबस्क्रायबर्सची संख्या वाढते तसा आमच्या टीमचा, माझा काम करण्याचा उत्साह वाढतो. भेटूया असेच आरोग्यासाठी उपयुक्त असलेले विषय घेऊन आपल्याच arham ayurved या यूट्यूब चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.